नमस्कार सर्वांना, तेजस्वीज होम किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या टिफिन सिरीजमध्ये आपण पहिले बनवले होते स्वादिष्ट एकदम चीज पराठे, जे खाल्ल्यावर सगळ्यांनाच खूप आवडले. आता आज आपण बनवणार आहोत टिफिन आयटम जो हेल्दी, प्रोटीनने भरपूर असा भरलेला आणि बनवायला पण एकदम सोपा असा पदार्थ की एकदा खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा बनवावासा वाटेल. दिसायला आणि बनवायला अगदी ऑमलेटसारखा, पण पूर्णपणे शाकाहारी आणि हेल्दी. इतक्याशा गोष्टींनी तयार होणार आहे आणि एकदम झटपट, टेस्टी आणि न्यूट्रिशियस रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग बघूया हा हेल्दी पदार्थ कसा बनवायचा आणि आपल्या ह्या टिफिनला आपण कसं खास बनवू शकतो. इथे आपण छोटंसं फुलपात्र घेतलेलं आहे. फुलपात्र भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये आपण दोन ग्लास भरून पाणी टाकून स्वच्छ ही मुगाची डाळ चांगली धुवून घ्यायची आहे. त्याचं पूर्ण पांढरं पाणी निघेपर्यंत दोन ते तीन पाण्यांनी आपल्याला ही मुगाची डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि दोन ते तीन तासांसाठी आपण ही भिजत ठेवणार आहोत. ही रेसिपी एकदम झटपट तयार होते आणि मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा हलक्या संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी योग्य अशी आहे. मुगाची डाळ प्रोटीनने समृद्ध असते आणि शरीराला ताकद देते. ज्यांना अंडी आवडत नाहीत त्यांच्यासाठी हे आहे व्हेज ऑमलेटचा उत्तम पर्याय. इथे ही मुगाची डाळ दोन ते अडीच तास आपण पाण्यात ठेवली होती आणि त्याच्यामुळे ही मस्त अशी भिजलेली आहे. आपण आता ते मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायची आहे. हे पाणी आपण अजिबात फेकायचं नाही, हेच पाणी वाटण्यासाठी वापरायचं आहे. फक्त थोडं कमी करून घ्या, नाही ते बॅटर जे आहे ते एकदम पातळ होऊन जाईल. इथे मी थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. थोड्याशा बारा ते तेरा लसणाच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. चार हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा आपण इथे घेतलेला आहे. एक चमचा जिरे. हे सगळं आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक वाटून झाल्यानंतर आपण हे बॅटर एका कोणत्या पण बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि चवीपुरता मीठ टाकून हे बॅटर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपली ही कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. जास्त प्रमाणात जर हे पीठ घट्ट झालं तर आपले जे मुंगलेट आहे तर ते वातट होतात. तर त्याच्यामुळे आपण ह्याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची ठेवलेली आहे.
आता याच्यामध्ये आपण भाज्या वापरणार आहोत, तर मी त्याच्यासाठी थोडेसे दोन गाजर हे किसून घेतलेले आहे. कोबी जो आहे तर तो सुद्धा आपण एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. थोड्या थोड्या भाज्या वापरायच्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तर थोडासा टोमॅटो सुद्धा घालू शकता, थोडे कॉर्न वापरू शकता. कॉर्न वापरणार असाल तर थोडे बारीक चिरून घ्या किंवा चॉपरमध्ये थोडेसे तीन चार वेळा हलके असे बारीक करून घ्या. इथे आपण कॅप्सिकम घेतलेली आहे, ती सुद्धा अगदी एकच घ्यायची आहे आणि ती पण बारीक चिरून घ्यायची आहे. पाहिजे तशा भाज्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. या भाज्यांमुळे मुंगलेटचं जे पोषण मूल्य आहे ते भरपूर प्रमाणात वाढतं. तसेच fibre, vitamin A, C, antioxidants भरपूर प्रमाणात भाज्यांमुळे मुलांना भेटतात आणि तसेच रोगप्रतिकार शक्तीसाठी पण हे भरपूर उपयोगी असतात. आता इथे आपण ज्या पण भाज्या चिरून घेतल्या किंवा किसून घेतल्या तर या बॅटरमध्ये आपण ॲड करून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळेस लोक ह्याच्यामध्ये सोडा म्हणा किंवा इनो म्हणा असं टाकतात की जेणेकरून ते सॉफ्ट होतात, पण हे बॅटर आपण खूप जास्त घट्ट केलेलं नाही आहे. ह्याच्यात थोडंसं आपण पाण्याचं प्रमाण जास्त ठेवल्यामुळे हे भरपूर वेळ असे नरम आणि सॉफ्ट राहतात. तर इथे आपण आता पॅनमध्ये थोडंसं गाईचं तूप घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं थोडेसे मोहरी किंवा तीळ असे टाकून घ्यायचे किंवा कलोंजी. इथे आपण आता थोडेसे प्रमाणात व्हाईट तीळ जे आहे तर ते वापरलेले आहेत आणि थोडे काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा टाकलेले आहेत. आणि जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे ते ह्याच्यावरतून आपण सगळीकडून स्प्रेड करून घ्यायचे घ्यायचे आहेत. एक नॉनस्टिक पॅन घेतला आणि त्याच्यावर थोडंसं तूप किंवा तेल तुम्ही वापरलं तर तुपामुळे चव पण खूप छान येते आणि पॅनमुळे ते खाली चिटकत नाही. आणि तसंच आपण जे पांढरे तीळ आणि काळे तीळ वापरले तर त्याच्यामुळे मुंगलेटला एक सुंदर असा क्रंच येतो आणि चव पण खूप छान लागते. त्यावर हे तयार केलेले मूग डाळीचं मिश्रण जे आपण पसरवलं, आता थोडा वेळ का होईना आपल्याला दोन मिनिटांसाठी हे झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटांनी एक बाजू शिजल्यावर दुसऱ्या बाजूने आपण ती पलटून घ्यायची आणि तशाच पद्धतीने परत शिजवून घ्यायची आहे. मुंगलेट एकदम हलकं, मऊ आणि बाहेरून थोडं कुरकुरीत होतं आणि अशा पद्धतीने ते एकदम परफेक्ट आणि टेस्टी होत असतं.
मुंगलेट इथे पूर्णपणे तयार झालेलं आहे. आपण हे टोमॅटो सॉस किंवा ग्रीन चटणीसोबत सर्व करू शकतो. मुलांच्या टिफिनमध्ये हे दिलं तर ते खूप आवडीने खातात आणि पुरेसं प्रोटीन, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्स त्याच्यातून मिळतात. मुगाची डाळ पचायला सुद्धा हलकी असते आणि त्याच्यामुळे पोटावर ताण हा येत नाही. ही डिश सकाळी झटपट तयार करता येऊ शकते आणि दिसायला सुद्धा खूप आकर्षक वाटते, जसं की ऑमलेट, पण हे ऑमलेट पूर्णपणे शाकाहारी आहे. तर अशा प्रकारे काही साध्या आणि घरगुती गोष्टी वापरून आपण हे तयार केलेली एक हेल्दी आणि टेस्टी मुंगलेट आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला लिहून कळवा की तुमच्या मुलांना ही रेसिपी आवडली आहे की नाही. जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तेजस्वीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच आणखी एका हेल्दी आणि सोप्या रेसिपीसोबत.